जय भीम. मी डॉक्टर स्वप्नील ढसाळ, दलित पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष. अ, आज आम्हाला सेन्सर बोर्डने फोन करून त्यांच्या ऑफिसमध्ये बोलवून घेतलं होतं. मागील पत्रव्यवहारामध्ये अ, असं डिसाईड झालं होतं की जेव्हा कोणी अधिकारी आणि ते चार अ, नेमलेले आयुक्त अवेलेबल असतील तर सेन्सर बोर्डकडनं आम्हाला बोलवण्यात येईल. तर आज त्यांनी आम्हाला बोलवलं सेन्सर बोर्डने फोन करून की तुम्ही या आणि अ, जी लोक अवेलेबल आहेत त्यांच्याशी भेट करून घ्या. आम्ही आज अ, गेल्यानंतर त्यांनी प्रथम पहिले आमच्याकडनं आमचे मोबाईल काढून घेतले. आम्ही त्यावर त्यांना प्रश्नही विचारले तर ते बोलले की नाही, हा रूल आहे इकडचा की जे कोणी भेटायला येतं त्यांनी मोबाईल सोबत कॅरी नाही करायचं. तर आम्ही ते ऐकून त्यांना मोबाईल त्यांच्याकडे ठेवायला दिले. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो आणि तिकडे एक परप्रांतीय अधिकारी बसवला गेला आहे, राजपूत आहे कोण काय माहीत नाही, अ, रवींद्र सिंग त्यांचं नाव आहे. त्यांनी सुरुवातच अशी केली होती की तुम्ही कोण लागता ढसाळांचे, तुम्ही करता काय आणि हा विषय मला बिलकुल माहीत नाहीये, तर तुम्हीच सांगा एक्झॅक्टली झालं काही आहे. आता पूर्ण महाराष्ट्रभर ढसाळ कोण या विषयावर प्र- प्रतिक्रिया येत आहेत, एवढे आंदोलनं होत आहेत, तर आज अचानक एक नवीन व्यक्ती तिकडे आणून बसवण्याचं कारण काय? दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आम्हाला उकसवण्याचा प्रयत्न केला. आम्हाला असं बोलले गेले की तुम्ही मराठा लोक, मराठी लोक, दलित लोक कशाला काढता पिक्चर, काय गरज आहे, तुम्ही काय करणार आहात? आणि दलित पॅन्थर जरी असली तरी आता ती काय करू शकते? अशा पद्धतीने त्यांनी उकसवण्याचा प्रयत्न केला. मी तिकडे त्याला जर मारलं असतं तर त्यांचा हाच हेतू होता की मी त्यांना हात उचलावं, त्यांना मारावं, म्हणजे ह्या पद्धतीने ते आमच्यावर केसेस टाकतील. तर माझी हीच दरख्वास्त आहे सर्वांना की आपल्याला या विरोधात ऍक्शन घेणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय येऊन का बसतो? पहिली गोष्ट म्हणजे त्याला मराठी येत नाही, तो हिंदीमध्येच बोलत होता, म्हणजे हा महाराष्ट्राचा अपमानच झाला ना. तर आपल्याला यावर ऍक्शन घेणं फारच गरजेचं आहे. आणि या पद्धतीचं वाक्य ज्याने वापरलंय त्यासाठी आम्ही त्याच्यावर अॅट्रॉसिटीची केस टाकणार आहोत. हे आम्ही लवकरात लवकर अ, कारवाई करणार आहोत, कारण त्यांनी हा दलित शब्द, मराठा शब्द, मराठ्यांना शिव्या देणं या पद्धतीचे वाक्य वापरलेत. मराठी करणार काय? तर मला असं वाटतं सर्व मराठी बंधू भागू लोकांनी सगळ्यांनी एकत्र येऊन कोणताही समाजाचा असो, यासाठी सगळ्यांनी आपला आवाज उचलणं गरजेचं आहे. नाहीतर महाराष्ट्रात राहणं मराठीसाठी पण फार अस्मितेचं राहणार आहे. धन्यवाद.
कृपया या सर्वावर आपलं मत नक्की मांडा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.